त्या सन्मान्य राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या त्या त्यांना बोलवलेलं होतं आणि भावना व्यक्त केल्या साहेबांनी मार्गदर्शन केलं आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा आपण त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्मान्य राजसाहेबांनी त्याच्या आयुष्य त्यांच्या भावना समजून घेतलं ना त्याच्यावर काय करायचं योग्य ते गोष्ट करतील पण समिती असा प्रत्येक आहे अजूनही काही पदाधिकारी जे आहे ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर समृतच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी काम करायलाच लावणार आहे काही पदाधिकारी आलेलेच नाही आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काही झालं तरी महायुतीला पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही त्यांच्यासाठी प्रचारच सगळ्यांच्या भावना सन्मान्य राजसाहेबांनी आणि कोणीही पदाधिकारी किंवा महाराष्ट्राचा नाही हा सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशामुळे वैभवजी तुम्ही अनेक भागामध्ये महाराष्ट्र पद्धतीने याच्या आधी काम करतो स्थानिक पातळीवर मुळात आहे बघा काय असतं तुम्ही काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल हे लोक काय गळ्यात गळ्या घालून काम करत आहेत काही दुसपुसी स्थानिक पातळीवर असतील आणि ती सगळीकडेच असतील किंवा फक्त इथे आहे किंवा किती आहे असे प्रमाण सगळ्यांमध्ये असते झालं राहणार पण ओवरऑल ओव्हरऑल महाराष्ट्राचा आता खरं तर पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे ते उद्या होणार आहे त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मतदान जे टप्पे आहेत त्यातल्या उमेदवारांनी अर्ज भरले आहे असून पुनत्रा पवार त्याचबरोबर सुप्रिया सुवे अमोल कुंडे यांनीसुद्धा उमेदवारी अर्ज भरले आहे खऱ्या अर्थी रणधुमाळी सुरू झालेली आहे असं म्हणता येईल अशात राज ठाकरे कुठले कुठले सभा घेणार आहेत याचं काही शेड्यूल ठरलं आहे का महाराष्ट्रभर सभाजनच्या होणार आहेत का अजून काहीही काल ऑफ द रेकॉर्ड काल ऑफ द रेकॉर्ड पुण्यातून अशा बातम्या आल्या होत्या की राज साहेबांची आणि मुलींची ऑफ द रेकॉर्ड मग बातमी कन्फर्म कशी झाली तुमच्या नेत्यांकडून काही बोलले असतील तर ते थोडी ऑन रेकॉर्ड आहे ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतो की अशा प्रकारे अजून कुठलीही सभा कुठली घ्यायची काय करायची याच्या संदर्भात कुठलीही नाही ज्या पद्धती चुकीची मला माहितच होती जो ऑफ द रेकॉर्ड फोन अमित साहेब बोलले नाही बोलले याची मला कल्पना नाही पण आपला आत्ता सन्मान्य राजसाहेबांना मी विचारलं त्याप्रमाणे अजून तरी कुठे सभा घ्यायची काय याची अजून गोष्ट ठरलेली नाही कोकणातील शिव मनसैनिकांमध्ये एक नाराजी होती की ज्या सुनील तटकरे यांनी उत्तर रत्नागिरीमध्ये जे प पदाधिकाऱ्यांवरती एक त्यां त्यांच्याबद्दल तं, त्यांना फोडण्याचं काम केलं आणि एक प्रकारे मनसे संपवण्याचं काम केलं त्यांच्याविषयी नाराजी असे वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही आमचे पदाधिकारी सक्षम आहेत त्यांना संपवणाला कोणाला तरी आकाशातून उतरावं लागेल त्यामुळे ते, ते काही शक्य नाही सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब नक्कीपणे मार्ग काढतील मला माहित नाही ऑफ रेकॉर्ड ते, ते बोलले की नाही माझं काय आम्ही साहेबांशी बोलणं झालं नाही पण प्रश्न असा आहे की यापूर्वी नवी मुंबईतलं एक प्रकरण होतं जाणीवपूर्वक अमित ठाकरे यांना टार्गेट करण्याचा कोणी मुद्दाम प्रयत्न करते असं वाटतंय का नवी मुंबईमध्ये पण काही पदाधिकाऱ्यांनी आरोप लावलेले होते आणि त्यानंतर हल्ले झाले भांडणं झाली वो वो ना का पत्रकार होते ना हा म्हणतो नाही नाही तेच म्हणतोय आम्ही की ती बातमी खरी आहे की खोटी आहे मला माहित नाही कारण साहेबांचं नाव बघा अमित साहेब काय बोलले मला माहित नाही पण पक्षाची जी आत्तापर्यंत आत्ता जी सन्मान्य राजसाहेबांना विचारून मी तुम्हाला बोलूया आहे त्यांच्या आदेशाने सांगतो की अजून कुठे सभा घेणार याचं नियोजन अजूनपर्यंत ठरलेलं नाही okay. ठीक थँक्यू